हाय, मी अपेक्षा. तर इकडे दादू ना पप्पांच्या फोटोला ना हार लावत होता. तर शिर्डीवरून आहे ना आम्ही नवीन हार घेतला होता. तर दादूने मस्त हार लावला. मला आहे ना आता एवढ्या ब्लाऊजांना ना हुका लावायचे आहे, काही हात शिलाई करायची आहे. सात आठ ब्लाऊज आहे एवढे. आणि हे पा, नुसती घे म्हणते, नुसती घे म्हणते. चाल. तर चला, आता मी ना एवढं काम करून घेते. हुका लावून दे ना मला. मम्मी नुसतं दोरीवरच सुटली. इथं बस, इथं बस. काय काय तुला लय मार दे ना मी. इकडे ना मम्मीचे चालू होते कस्टमर आणि मला खूप सारे कमेंट आहे की तुम्ही आयब्रोचे किती घेता पैसे. तर आयब्रोचे ना इकडे तीस रुपये आणि अप्पर लिप्स जर केले ना तर दहा रुपये. आता चहा ठेवला आहे, आता पाच वाजले.
उद्या चालू आहे.
आज तर दिवसभर आमचं काहीच काम नाही झालेलं, नुसतं आम्ही ना लोळतच होतो आज या मांजरांमुळं.
हम्म. हम्म. ब्लाऊज शिवला मी.
मांजरांमुळं काहीच. तू शिवला का?
मी एक ब्लाऊज शिवला, दुसरा घेतला शिवायला आता. आणि धने धने करायचे.
हे मांजरं नुसतं म्हणता घेऊन बसा. आमच्या हॉलमध्ये एवढा पसारा पडलेला आहे. चाल इकडे, चाल चल माऊ.
दीदी, तो उठ बरं का पाऊस.
मम्मी ना धने नीट करते आता. लय बोर झाला आज दिवसभर या नुसतं
हे हा ना, उन्हात टाकले असे धने, माहितीये का?
नुसतं लोळायचंच काम होतं दिवसभर. तर आता एकदम मस्त चहा घेतो. मी हॉल आवरून घेते सगळं व्यवस्थित. आणि बेडरूममध्ये पण आहे ना एवढे नुसते असे कपडे कपडेच पडले सगळीकडं.
मी गड्याच घालत होते मग अशी कस्टमर आलं ना ते.
चिंदी आली खायला. तर बेडरूम पण आवरून घेते, हॉल पण आवरून घेते व्यवस्थित. तर चला. मम्मीने ना कस्टमरचं you cut केला होता, म्हणजे एकदम नॉर्मल केस कट करायचे होते त्यांना. आणि इकडे आम्ही ना यू कटचे शंभर घेतो आणि जर स्ट्रेट कट केला ना तर त्याचे पन्नास आहे. आणि मम्मीने एकदम सोप्या पद्धतीने हेअर कट करते आणि ते खूप छान होता. इकडं मम्मीची चालू आहे आता स्वयंपाकाची तयारी. आठ वाजत आले, एवढंच डांगर उरलेलं आहे का?
नाही का याच्यात चाललं डायरेक्ट.
मम्मी थोडासा मसाला टाक ना, ते लय फिक्का लागन. आणि मीठ पण टाकावं लागन.
मीठ टाक.
मम्मी ना उरलेलं डांगर होतं सकाळचं, त्याच्या ना भाकरी बनवते. ज्वारीचं आहे का?
हम्म, ज्वारीचे. बाजरी नाही ना आपल्याला. ज्वारीच संपलं का मग आपण बाजरी घेऊन येऊ.
हम्म. भाकरी मला लय आवडते अशा. परत भोपळ्याच्या भाजीच्या पण भारी लागत आहे. म्हणजे मला आहे ना भाजी करून मग त्याच्या भाकऱ्या लय नको चाळू मम्मी पीठ.
भाकर मोडणार नाही ना काही थोडं.
खगं थोडंसं जर डाळीचं टाकलं तर गं
चालेल.
टाक बरं, मग अजून भारी लागन.
हम्म.
अजून भांडे घासायचे थोडेसे भांडे.
आता मी ना भाकरी केल्या का मग सगळे.
ते ज्वारीचं जास्त नाही ना झालं?
नाही ग, तीन तर भाकरी तिघांच्या झाल्या पाहिजे ना. डाळीचं पीठ पुढे नाही अजून एक पुढं आहे ना एक.
हाय अजून एक पुढं आहे वाटतं,
हा मी ते सांगले एक पुढं आहे.
तो फोडेलच
हा त्या दिवशी कशाला आणला होता ग?
असाच आणून ठेवेल त्या काय तो दिसतोय पण.
हम्म.
इकडे ना आमची परी अशी बसली. आम्ही ना परी नाव ठेवलंय तिचं, परी. परी ना ती लई परी झाली. परी परी गपचित बस. तिचा आवाज बी एवढा एवढा आहे,
बारीक आवाज आहे.
बुन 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 चालू राहते.
बुनबुन चालत तिची. लय गागती ती, तिचा बारीक आवाज आहे पण एवढी गागती ती तिचा कल कल्ला करते टाकत.
हम्म. मीठ टाकावं लागेल थोडंसं. परी काय पाहती, लेस पाहती वरती वाटतं.
नको बाई लेसन बीस पाहू पाहू घेशील ओढून तो काळ्या बी ठेवत नाही, वरून ओढून घेतो. मी काय करते सांगा.
ते डांगर बारीक ना, लय नको टाकू मम्मी, लय.
थोडी कोथिंबीर टाकते, थोडीशी टाकते ना आता, मग छान लागल ना, थोडीशी टाकते.
परी पाय कशी उभी राहिली. हां तिला बोलवलंच कळत आली. ते प्लेटीमध्ये पाय तुझं घे खाऊन खाई तर. हे बघ इथं परू बामटी ती दूध लागत तिला.
नाही का बाई?
<laughs> त्या बाई नाही खात.
हम्म. दूध नाही नुसतं आमची तर गाय नाही. हा विकत आणून दूध आहे त्यांना, विकत आणून दूध आहे, किती मजा आहे त्यांची.
आम्ही चिकत आणतो दूध बाई. काय ग परू, चल चल दादूकडे जाऊ आपण.
ज्यांच्या इथं दूध आहे ते सोडून द्या त्या लांब लांब मांजर.
चल दादूकडे जा.
एवढे एवढे पिल्ल, एवढे एवढे हे सुद्धा
ही माझी शहाणी परी दिवसभर मला ताण देते.
सोडूनच दिले काही नाही.
दादर तिला ते असंच बसायला आवडत, लय शहाणी.
काय ना कसं काय सोडून देतात दीदी एवढे लहान लहान पिल्ल लोक?
काय माहिती बाई त्या त्यांचे पोरं देतील का सोडून ते.
काही कस काय हिंमत होती, कस काय हिंमत होती ग? म्हणजे आपल्याला आल्यावर सुद्धा आपण हानती नाही कोणाचं मांजर.
नाही त्यांनी एक विचार करायला पाहिजे, जर त्या जागी त्यांचे पोरं असले तर ते देतील का सोडून त्यांच्या पोरांना असं कुठं रोडवर इकडं तिकडं. लई लोक लई लोकांचं हे विचार
काही काही बांधून ठेवत्या, काही काही बांधून हं बांधून ठेवत्या, काही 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 काय पण करते लोक जनावर, मुक्या जनावर त्रास.
मारी त्या अशा लोकांचा तर लय राग येतो मला. इकडे ना मम्मीने आता मस्त पीठ मळलंय उपरण्यावर भाकरी.
छान होत्या.
काही ना नाही ते बरं का असे करता. आणि तर ताई तर डायरेक्ट तव्यावर बापरे चटका बिटका बसला तर कसं.
तव्यावर डायरेक्ट तव्यावर थापीत होत्या.
हा ना, प्रत्येकाची पद्धत राहते करायची.
मेथीच्या करत्या अशा.
मेथीच्या पण करते ना.
हम्म. पिठल्याच्या म्हणजे कोणत्या भाजीच्या करत्या बरं का, तसं काही नाही, भारी लागत आहे.
हम्म.
झाकण ठेवते का?
हम्म, थोडीशी.
गॅस कमी करतो, तवा लगेच हे होतं.
हम्म, लोखंडी तवा आहे, मस्त आहे, पण ते भारी होते बाप.
आमचं या सीझनला मस्त किचनचं काम झालं आता.
मला दूध आणायला जायचं आता. मम्मी अय अय मम्मी,
हम्म, गाडीचं काम केलं, इन्व्हर्टर घेतलं, फिल्टर घेतलं ह्या सीझनला आहे ना दीदी आपण.
बाई.
मम्मी हो, आता यो बाबड्या बसला मा फोटो.
हा. खरंच का?
मला दूध आणायचं,
ते लय पिचकत कस काय बसलं रे?
काळू काळू.
काळू का?
मला दूध आणायला जायचं आता.
काळू का तो लहान?
हा, दूध आणायला जायचंय अजून.
काळा आहे काळा.
हा, हे दुधाचे पैसे टाकायचे.
इथे काळ्या इकडे इकडे धर.
हा.
हा, मी
हो मग.
माझ्या याच्यावर पाहा ना, माझ्या फोनपेला बघावं लागेल किती आहे टाकून.
आता आहे ना पहिलं ध्यान करून टाकून दे जाऊ. हा, दुधाचे पैसे टाकून दे बाई, लक्षात बी नाही काल.
हम्म.
रडू नको बाळा, मी पाण्याला.
मम्मीच्या अक्षरशः फोनपेला फक्त किती होते?
हा.
तुझ्या फोनपेला किती? फक्त एकशे आणि काहीतरी रुपयेच होते.
हा.
किटली दे ना.
तेवढेच वाटतं अजून पण नाही आहे फोनपेला तुझे पैसे.
गप.
नाही आहे का? जाऊ दे मग.
हम्म. माझ्या याला फक्त हम्म, पाहावं लागेल किती आधी.
तुझ्या याच्यावरून टाकावं तुझ्या याच्यावर.
ती भाकर पाय बरं का.
दादूच्या याच्यावर पाहिजे किती?
हं, तीनशे रुपये.
दादू फोन पे किती?
तीनशे रुपये.
तीनशे आहे का? अरे
किती झाले त्यांचे?
तीनशेच झाले त्यांचे.
देऊ टाकून दे.
दे टाकून माझ्या याच्यावरून
दुधाचे दोनशे ऐंशी आणि अर्धा लिटर आणलं होतं आपण एक्स्ट्रा बाई, एक दिवस कशाला रस करायचा होता त्या दिवशी.
हा, माझ्या याच्यावरून दे टाकून.
दीदीच्या फोन मध्ये टाकून तुझे राहू तुला काय.
ऑनलाईन किती आहे? तूच दे टाकून.
काळुडी. हम्म.
लगेच बोलायचं राहतं, वगैरे द्यायचे राहते सगळे.
लय मांजरं झाली आता आमच्या.
ऐ, तू का म्हणून तिरकं खाती ग?